Ramakrishna Hari मंडळी, आपल्या Bhakti channelमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. 21 ऑक्टोबरला दिवाळी आहे. 21 ऑक्टोबरला आपण लक्ष्मीपूजन करणार आहोत. अर्थात संध्याकाळी म्हणजेच प्रदोष काळात करत असतो. या दिवशी लक्ष्मीपूजन झाल्यानंतर तुम्हाला अत्यंत सुंदर असा एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यामुळे चारही दिशांनी आपल्या घरामध्ये लक्ष्मी येईल, नकारात्मकता दारिद्र्य नष्ट होईल आणि कायमस्वरूपी आपल्याबरोबर लक्ष्मी ही नांदेल. यासाठी सुंदर असे दोन उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सगळ्यात आधी लक्ष्मीपूजन झाल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जेव्हा आपण केरसुणी ठेवतो बघा, तर लक्षात घ्या, केरसुनी म्हणजेच झाडू म्हणजेच शिराई, ती कधीही जमिनीवर ठेवायची नाही. त्यासाठी एक छान पाट घ्यायचा, पाटावरती कुंकवाने स्वस्तिक काढायचं, चार टिंब, साईडनी दोन उभ्या रेषा द्यायच्या आणि त्यावर लाल कापड टाकायचा आणि त्यावर आपल्याला ती केरसुनी ठेवायची असते. केरसुनीला आपल्याला हळदी कुंकू अक्षदा फुलं धूप दीप दाखवायचं असतं. बघा, आता याच केरसुनीबद्दल आपल्याला एक उपाय करायचा आहे. तो असा की त्या केरसुनीच्या खाली आपल्याला काही वस्तू ठेवायच्या आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे 1 रुपयाचं नाणं तुम्हाला त्यावरती ठेवायचं आहे, त्या कापडावरती. बघा, आधी आपण पाट ठेवला, पाटावर स्वस्तिक काढलं, त्यावर लाल कापड टाकला. आता त्या कापडावरती, लाल कापडावरती 1 रुपयाचं नाणं तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर 2 तुम्हाला भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. छोटे छोटे तुकडे तुम्ही 2 ठेवू शकता. भीमसेनी नसेल तर साधा कापूर ठेवला तरीही चालेल. 1 रुपयाचं नाणं, 2 कापराच्या वड्या, त्यावर 2 लवंग आणि 4 मिरे, जे आपण मिरे स्वयंपाकघरामध्ये वापरतो, मसाल्याच्या पदार्थातले मिरे त्यावरती तुम्हाला ठेवायचे आहे 4. लक्षात घ्या, 1 रुपयाचं नाणं, 2 कापूरवड्या, 2 लवंग, 4 मिरी, एवढं साहित्य ठेवल्यानंतर ती केरसुनी तुम्हाला त्या साहित्यावरती ठेवायची आहे आणि त्याची पूजा करायची आहे. आता ह्या संपूर्ण साहित्याचं दुसऱ्या दिवशी करायचं काय, तर सगळ्यात आधी बघा, जे 1 रुपयाचं नाणं आहे ते तुम्हाला तुमच्या लॉकरमध्ये ठेवायचं आहे. दुसरं, ज्या 2 लवंग आणि ज्या 2 कापूरवड्या तुम्ही घेतल्या होत्या त्या तुम्हाला एका मातीच्या पंतीमध्ये तिथे लक्ष्मीपूजनाच्या तिथेच पेटवायच्या आहेत, म्हणजेच त्याचा धूर करायचा आहे. त्यानंतर जी 4 मिरी आपण घेतली होती तिथेच बसून बघा, माता लक्ष्मीची जिथे तुम्ही पूजा मांडली तिथेच बसून तुम्ही हे सगळं करू शकता. तिथेच बसून तुम्ही पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण अशा चारही दिशांना ती एक एक मिरा तुम्हाला फेकायचा आहे. 4 मिरे घेतले होते. आता तुम्ही म्हणसाल, आता बघा, तुम्ही पार्किंगमध्ये जाऊनही करू शकता, गॅलरीमध्ये जाऊनही करू शकता, तुम्ही हे कुठेही जाऊन फेकू शकता, मात्र घरात जरी फेकले तरीही चालेल.
तर बघा, ज्या 2 लवंग आणि ज्या 2 कापरवड्या घेतल्या होत्या ते तिथेच बसून जाळल्या. बघा, जाळत असताना मनामध्ये एकच भावना ठेवायची की माझ्या घरामधलं दारिद्र्य नष्ट होत आहे, माझ्या घराला लागलेली वाईट नजर ही दूर होत आहे, असं म्हणूनच तुमच्या मनामध्ये भावना ठेवूनच तो कापूर आणि त्या लवंग तुम्हाला जाळायचे आहे. त्यानंतर बघा, ते नाणं अर्थात तिजोरीत आणि मिरे 4 दिशांना. तुम्ही घरात बसून करू शकता, बाहेर बसून मिरे फेकू शकता किंवा मी म्हणेल हॉलमध्ये बसून जिथे पूजा मांडली तिथे बसून फेकले तरीही चालेल. आता दुसऱ्या दिवशी तुम्ही ते जाळून टाकायचे. तिसरी गोष्ट, झाडून टाकायचे. तर बघा, अशा पद्धतीने हा एक सुंदर उपाय आहे जो तुम्ही करून बघा. दुसरा उपाय असा, हा तर अगदी साधा सोपा आहे. तुम्हाला एक हिरव्या रंगाची वेलची आहे. आता एक आणखी लक्षात घ्या, जो आधी तुम्हाला उपाय सांगितला त्यामध्ये ज्या लवंगा वापरणार आहात त्या व्यवस्थित फूल असलेल्याच वापरायच्या आणि त्याचबरोबर मिरे सुद्धा व्यवस्थित गोल गोल छान निवडून घ्यायचे. झालं. आता दुसरा उपाय, ज्यामध्ये बघा तुम्हाला 2 हिरव्या वेलच्या, हिरव्यागार वेलच्या छान अशा टवटवीत वेलची तुम्हाला घ्यायच्या 2 आणि 2 लवंग, अर्थात लवंग छान व्यवस्थित फुलाच्या असलेल्याच घ्यायच्या. 2 लवंग आणि 2 हिरवी वेलची. त्या तुम्हाला माता लक्ष्मीची तुम्ही मूर्ती आणली असेल तर तिच्या चरणाजवळ ठेवायच्या आहेत किंवा फोटो असेल तर फोटोच्या जवळ ठेवायचे असतात. आता कुणी मूर्ती आणतं, कुणी फोटोची करतं, कुणी देवघरातली ठेवतं, कुणी तर तांदळाची लक्ष्मी म्हणतो. तुम्ही जी कुठली लक्ष्मीची पूजा केली असेल त्याच्या चरणांजवळ तुम्हाला त्या 2 लवंग आणि 2 वेलची ठेवायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी त्यातली 1 लवंग आणि 1 वेलची मिस्टरांना द्यायची, 1 लवंग आणि 1 वेलची आपल्या जवळ ठेवायची. जशी लक्ष्मी मिस्टरांच्या खिशात खेळते, मिस्टरांच्या सोबत राहते, तशीच लक्ष्मी माता ही तुमच्या म्हणजेच पती पत्नीच्या दोघांच्याही समवेत टिकून राहावीत. एकाला खूप सन्मान, एकाकडे खूप लक्ष्मी आणि एकाकडे नाही. त्यासाठी पती पत्नीने दोघांनीही एक एक ठेवायचे आहे. 1 लवंग 1 वेलची मिस्टरांकडे, 1 लवंग 1 वेलची पत्नीकडे, असं दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे उचलाय. अशी ते अतिशय सुंदर आणि साधे सोपे हे 2 उपाय आहेत, तुम्ही नक्की करून बघा.